तिकडे रायगडच्या मुरुड तालुक्यामधील कोरलई इथे खोल समुद्रात एक संशयास्पद बोट आढळून आली आहे. यानंतर सुरक्षा यंत्रणांची धावपळ उडाली. ही बोट पाकिस्तानी असल्याचा संशय व्यक्त होत होता. या बोटीमधून काही व्यक्ती उतरल्याचा संशय असून पोलिसांनी रात्रीच कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. रात्री ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. रायगड पोलीस, तटरक्षक दल, सीमा शुल्क विभाग, शीघ्र प्रतिसाद दल, स्थानिक गुन्हे शाखा, नौदल, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक अशा सर्व यंत्रणा सज्ज झालेल्या असून घटनास्थळी दाखल झाल्यात. संशयास्पद ठिकठिकाणी झाडाझडती सुरू करण्यात आली आहे. कोरलईच्या लाईट हाऊस पासून साधारण दोन नॉटिकल मैल अंतरावर ही बोट असल्याचं सांगितलं जात आहे.
रात्री साडेआठच्या सुमारास मला अ, स्थानिक स्थानिक पी एस आय किरवले साहेब यांचा फोन आला की कोरलई समुद्रावर एक पाकिस्तानी बोट अ, आलेली आहे, तर अ, आपण तिकडे पोचूया. तर आम्ही तिथून सर्व गावकऱ्यांना घेऊन आम्ही तिथे अ, त्या घटनास्थळावर पोहोचलो. तोपर्यंत सगळे पोलीस यंत्रणा पोचली होती आणि साधारण दोन नॉटिकल मैल अंतरावर ती लाईट दिसत होती बोटीची. पण त्याच्यानंतर आम्ही रात्री दोन, तीन, चार वाजेपर्यंत तिकडे थांबलो असता तिथे त्याच्यानंतर चारच्या नंतर ती लाईट सुद्धा गायब झाली. त्याच्यामुळं जी बोट आली होती, पाकिस्तानी बोट आली होती, त्या बो-, बोटीचं त्याच्यानंतर कुठे दिसेनासे झाले पहाटेपर्यंत. त्याच्यामुळं ते आम्हाला अ, संशयास्पद गोष्ट वाटली. त्याच्यामुळं आम्हाला कोरलईतल्या स-, सगळ्या जनतेनं अलर्ट राहण्यासाठी इशारा दिलेला आहे.